नमो बुद्धाय. नमस्कार, जय भीम. बंधू आणि भगिनींनो, पुन्हा आज आपण आपल्या Maitreya Sanghाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मी Balasaheb Thorat. आज आपला विषय आहे संस्कारातून संस्कृतीकडे, बौद्ध संस्कृती. आता आपण फार मोठ्या ऐतिहासिक याच्यावर चर्चा करणार आहोत वगैरे असं काही नाही. 56 साली दीक्षा घेतल्यानंतर बौद्ध संस्कृती निर्माण करणं, त्याच्यामध्ये काय काय असतं, काय काय असणं आवश्यक आहे, याच्यावर काय फारसं गांभीर्याने काम झालेलं आहे असं मला वाटत नाही. जे जे काही चालू आहे ते परंपरेने, म्हणजे आजूबाजूला बघायचं आणि मागचं बघायचं आणि पुढे करायचं, तसा प्रकार चालू आहे. दुसऱ्याचं बघायचं आणि आपल्याकडे करायचं अशा पद्धतीने चालू आहे. म्हणजे काही विशिष्ट व्यक्तीला बोलवून आपण काही संस्कार विधी वगैरे करतो आणि संस्कार विधी झाला, बरेचसे विधी केलेच जात नाहीत. तर माणसाच्या जन्मापासून किंवा जन्माच्या आधीपासून संस्कार विधी बुद्धिझममध्ये आहेत, धम्मामध्ये आहेत, नियमानुसार आहेत ते. बऱ्याच ठिकाणी ते केले जातात, बाहेरही केले जातात आणि इतर देशांमध्येही केले जातात, आपल्या देशातही ते केले गेले पाहिजेत. आपण 56 साली दीक्षा घेतल्यानंतर कोणकोणते विधी करत आहोत याच्याकडे बारकाईने लक्ष बघितलं तर बऱ्याच जणांना गर्भमंगल विधी हा विधी माहीतच नाही. साधारणपणे 7व्या महिन्यात तो केला जातो. एखादी भगिनी गरोदर असेल आणि तिचा 7वा महिना चालू असेल, त्या काळामध्ये त्या गर्भाच्या काही विशिष्ट हालचाली वगैरे सुरू होत असतात आणि त्या काळामध्ये हा विधी करायचा असतो. त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे काही ज्या रेग्युलर नियमित आपण गाथा घेतो बुद्ध गुणांच्या, बुद्ध गुणांना वंदन करणाऱ्या पंचशील अष्टशील वगैरे ज्या गाथा घेतो आपण, त्या गाथा घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये ॲडिशन काय आहे की अंगुलीमाल सुत्त तेवढीच एक गाथा घ्यायची आहे आणि अशा रीतीने तुमचा तो विधी संपन्न होतो. जास्तीत जास्त किती मिनटं विधी चालेल? 20 मिनटं. 20 मिनिटामध्ये हा विधी संपन्न झाल्यानंतर काय असतं, तुम्ही एखादं धम्मप्रवचन त्या निमित्ताने आयोजित करू शकता. धम्मप्रवचन तुमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये असायला पाहिजे.
धम्मप्रवचन. या धम्मप्रवचनाच्या जागी बऱ्याच जागा राजकीय लोक हायजॅक करतात आणि ते तिथे त्यांचे काहीतरी वेगळेच विषय चर्चेला घेत असतात. त्यामुळे जे जे काही संस्कार विधी आहेत त्या प्रत्येक संस्कार विधीमध्ये कमीत कमी अर्धा तास, जास्तीत जास्त पाऊण तास, एक तासाचं, आणि लोकांना आवड असेल तर चांगला प्रवचनकार असेल डेप्थमध्ये नेणारा तर अधिक वेळेचंही तुम्ही प्रवचन तिथे ठेवू शकता. त्यामुळे गर्भमंगल विधी होणं आवश्यक आहे. या गर्भमंगल विधीमध्ये जे काय प्रवचन आहे ते स्पेसिफिकली मुलाचं संगोपन वगैरे या विषयावर असू शकेल, पण इतरही विषय, आवश्यक विषय त्या भिक्षूंना किंवा जे कोणी प्रवचनकार असतील त्यांना सांगून तुम्ही त्या विषयावर तिथे प्रवचन घेऊ शकता. हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रवचन असेल किंवा एखाद्या विषयावरचं व्याख्यान असेल, काहीही, पण गर्भमंगल विधीला साजेल अशा पद्धतीचं एखादं प्रवचन तिथं होणं आवश्यक आहे. गर्भमंगल विधीनंतर मुलाचा जन्म होतो, त्याचं नामकरण वगैरे होतं. तर हे नामकरण विधी वगैरे ते कधी घ्यायचे, काय घ्यायचे, याच्या काही निश्चित तारखा किंवा वेळा, टाईम टेबल असं काही ठरलेलं नाही, त्याची आवश्यकता नाही. कुटुंबाची जी काय सोय असेल, म्हणजे वेळ असेल कुटुंबाला, त्याप्रमाणे ती वेळ निश्चित करून त्यावेळेला ते केशविच्छेदन नावाचा एक समारंभ होतो. जावळ काढणे हा जुना शब्द आहे, तर जावळ काढण्याचा कार्यक्रम होतो, ते मामाकडून काढलं जातं. मग त्याच्यात आणखी काय काय केलं जातं, त्यानिमित्ताने सुद्धा तुम्ही थोडीशी पूजा करून, म्हणजे काही पंचशील वगैरे, आणखी 2-4 गाथा घेणं, भीमस्मरण आहे, त्रिरत्नांना वंदन आहे, बोधिवृक्षाची पूजा आहे, अशा महत्त्वाच्या गाथा घेऊन तुम्ही तो समारंभ संपन्न करू शकता. त्यानिमित्ताने घरामध्ये पुन्हा तुमचं धम्ममय वातावरण होईल आणि घरामध्ये, आणि हे छोटे छोटे विधी घरामध्ये किंवा विहारामध्ये तुम्ही करू शकता. तिथे सुद्धा तुम्ही थोड्या वेळाचं प्रवचन आणि अगदी कमी कमी लोक असतील त्यांना अल्पोपहार शक्य असेल तर, आणि तुम्हाला वाटलं तर भोजनदानही तुम्ही करू शकता. अशा रीतीने हा दुसरा केशविच्छेदन किंवा जावळ काढण्याचा कार्यक्रम जो आहे मुलाचं किंवा मुलीचं जे काय असेल ते, तर तो कार्यक्रम अशा पद्धतीने संपन्न झाला पाहिजे. त्यानंतर शाळेत पाठवतानाही तसा त्या दिवशी तुम्ही तो समारंभ घेऊ शकता. तसा म्हणजे प्रारंभ करायचा आहे त्यानिमित्ताने तुम्ही करू शकता. म्हणजे तसं वातावरण निर्माण करणं एखाद्या गोष्टीचं, हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यातून संबंधितांवर, त्या मुलावर प्रत्यक्ष त्या पद्धतीचे ते संस्कार होतात. म्हणून मुलाला शाळेत पाठवताना सुद्धा एक घरामध्ये छोटासा कार्यक्रम आयोजित करणं, त्याला मुलाला सांगायचं की आज तू शाळेत जाणार आहेस, त्यानिमित्ताने आपण बुद्धपूजा आयोजित केलेली आहे. तर मग अशा पद्धतीने त्याच्याही डोक्यामध्ये तो विषय चांगला बसतो आणि त्याला एक वेगळा आनंद होतो की मी आता शाळेत जाणार आहे वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीने थोडीशी पूजा घेणं, घरगुती घ्या, विहारामध्ये घ्या, तुम्हाला जसं सोयीचं वाटत. आवाढव्य खर्च करायचे नाहीत, हे लक्षात ठेवा. या पद्धतीने हा संस्कार विधी होऊ शकतो. आणि त्यानंतर सांगितलेलं की 7व्या वर्षी त्याला धम्मदीक्षा देणं ती अत्यंत आवश्यक आहे, की त्याला त्याची आयडेंटिटी देणं त्या दिवशी. म्हणजे जसं हा ॲक्च्युअल खरं म्हणजे बौद्ध धम्मातला संस्कार आहे, पण धर्माची दीक्षा देण्याचे संस्कार तसेच संक्रमित नंतर इतर संप्रदायामध्ये झाले. धर्म मानतात ज्यांना, किंवा काय इस्लाम असेल, बाप्तिस्मा होतात ख्रिश्चन लोकांकडून, इस्लाममध्ये सुनता वगैरे होते, असे जे काही कार्यक्रम आहेत ही दीक्षा आहे त्यांची. पण मूळ संस्कार हा इथे बुद्धिझममध्ये की 7व्या वर्षी मुलांना धम्मदीक्षा दिली पाहिजे, त्याला जाणीव करून दिली पाहिजे की तू कोणत्या शास्त्रामध्ये आहेस, कोणत्या शास्त्रामध्ये आहेस, की इथे तुला वर तारण करणारा कोणी नाही, तूच तुझं स्वतःचं कल्याण करणार आहेस. अत्तदीपो भव, अशा पद्धतीने त्याला तो संस्कार त्यावेळेला दिला पाहिजे. म्हणजे तो कुठे इतरत्र शरण जाणार नाही. नत्थि मे शरणं गय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतु मे जय मंगलम, हे त्याला तिथे समजावलं पाहिजे आणि त्याला त्याचं विश्लेषण दिलं गेलं पाहिजे. त्या वयात त्याला चांगल्या बऱ्यापैकी समज असते, समजत असतं की तुझं तू स्वतः कल्याण करणार आहेस. तू जे काही क्षेत्र निवडशील आयुष्यामध्ये, अभ्यास करणं असेल काही, ते स्वतः तिथे तू प्रयत्न करेल. हा विधी झाला तुमचा 7व्या वर्षी धम्मदीक्षेचा. त्यानंतर तुमचा विधी येतो कुठला? संस्कार विधी, की 15व्या वर्षी त्याला संघदीक्षा, त्याच्यावर आपली चर्चा झालेली आहे, त्याला संघदीक्षा दिली. समाजामध्ये बसणं उठणं, समाजाबद्दलचं उत्तरदायित्व, जो आपल्या भोवती समाज आहे, जो कोणी काका मामा मित्रमंडळी भोवतालचा समाज तुमच्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करत असतो किंवा जळत कोणी असेल तो सुद्धा चांगला समर्थकच मानला पाहिजे, कारण निंदकाचे घर असावे शेजारी, हा निंदक आहे हेही त्याला माहीत पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी त्याला संघदीक्षा दिली पाहिजे, त्याला संघामध्ये समाविष्ट करून घेतलं गेलं पाहिजे, त्याच्या मताला किंमत दिली गेली पाहिजे. त्याचं जे काही मत असेल, त्याच्या अभ्यासातून ज्या 15 वर्षात त्याने काय समाज बघितला असेल, त्यातून त्याला काय वाटलं असेल, त्याच्या मताला किंमत दिली पाहिजे आणि त्यासाठी त्याला संघामध्ये घेतलं पाहिजे, व्यवस्थित त्याला दीक्षा दिली गेली पाहिजे. तर ही दीक्षा होते 15व्या वर्षी. त्यानंतर विधी येतो मंगल परिणय, बरोबर की नाही? तो सगळ्यांच्या व्यवस्थितपणे संपन्न होतो.
सगळ्यांचा. म्हणजे त्याच्यामध्ये काय कुठली काटकसर केली जात नाही. अगदी तारीख बघा, हॉल बघा, नवरी बघा, नवरा बघा, हॉल ते दागिने बघा, बरंच काय काय असं पैसा पाणी गोळा करा, त्याचे पैशा पाण्याची उधळपट्टी करा. आता हा विधी कसा आहे, कसा असायला पाहिजे? बिंग बुद्धिस्ट सम्राट अशोक महाराज यांनी जे कल्चर प्रस्थापित केलेलं आहे बुद्धिस्ट लोकांसाठी, जे संस्कार दिलेले आहेत सम्राट अशोक महाराजांनी, किंवा जे धम्मशासन त्यांनी प्रस्थापित केलं, चालवलं, साधारण 32 वर्ष ते सम्राट होते, चक्रवर्ती होते देशाचे. या 32 वर्षात त्यांनी जे समाजाला संदेश दिला तो काय दिलेला आहे की तुमचा हा जो काही विधी आहे लग्नविधी, तर लग्नविधीच नाही, सगळेच तुमचे जे काही विधी आहेत, मला मुलगा झाला म्हणून 2 लाखाचा वाढदिवस करेल, 3 लाखाचा वाढदिवस, हे वाढदिवस तर होतच असतात आणि वाढदिवसाचे आता लाखांनी खर्च व्हायला लागलेले आहेत. याबद्दल सम्राट अशोक महाराज काय म्हणतात? शिलालेख आहे उपलब्ध, शिलालेखांचा ज्यांचा अभ्यास असेल त्यांना हे माहीत आहे. काय म्हणतात ते? अवाह विवाहेसु वा पुत्र लाभेसु वा एतम्हिच अन्यम्हिच जनो उचावच मंगलं करोते निरथंच मंगलं करोते दासभतकमी सम्य प्रतिपदी गुरुणंग अपिचिती साधू पाणेसु संयम साधू समणेसु साधू दान. हे तुमच्या संस्कार विधींबद्दल सम्राट अशोकांचा हा आदेश आहे, संदेश आहे. आपण तो फॉलो करतो नाही. 10-12 वर्षाचं मूल नाही, 2 वर्षाचं मूल नाही, त्याला 2 लाख रुपये तुम्ही कसा काय खर्च करू शकता? काय मिळणार आहे तुम्हाला त्याच्यातून? 2 लाख 3 लाख रुपये खर्च करतात लोक. कशासाठी करता का हे खर्च? पैसे जास्त आलेत का तुमच्याकडे? त्याच्या भविष्यासाठी ठेवा ना. स्पष्ट त्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, अवाह विवाहेसु वा पुत्र लाभेसु, म्हणजे लग्न वगैरे असतील, विवाह हे किंवा मुलगा झाला म्हणून तुम्ही जो काय अवाढव्य खर्च करता यातून तुम्हाला कोणतंही पुण्य मिळत नाही. हा फक्त तुमचा वैयक्तिक दिखावा आहे. बघा माझ्याकडे किती पैसे आहेत. याच्या पलीकडे काही नाही, याच्यातून पुण्य मिळत नाही. धम्म तुम्हाला कशासाठी दिलेला आहे? निर्वाणासाठी दिलेला आहे. दुःखमुक्तीसाठी तुम्हाला निर्वाण आवश्यक आहे. ज्या मार्गाने तुम्ही चाललेले आहात तो निर्वाणाचा मार्ग आहे. मग त्यामुळे तुमचे संस्कार विधीसुद्धा तशा पद्धतीनेच असायला पाहिजेत. तर त्यामध्ये तुम्ही उचावच मंगलन करोते, अनावश्यक खर्च करता, काही काही ते त्याच्यामध्ये भरती करता वेगवेगळे, हे करा ते करा ते करा, असं करा तसं करा, आणि याच्यामध्ये प्रचंड खर्च करा. म्हणजे जसं आता संप्रदायांनी काही सुरू केलं आहे आणि ती बिमारी आपल्याकडेही मोठ्या प्रमाणात वाढत आहे बुद्धिस्ट बौद्ध लोकांमध्ये, चुकीची आहे. या समारंभामधला खर्च कमीत कमी असला पाहिजे. काय तुम्ही मला मुलगा झाला आणि माझा पगार किती, ते म्हणतात ना तुझा पगार किती, तू बोलतो किती, त्याप्रमाणे हे जे काही आहे ते कमीत कमी खर्चामध्ये करायचा आहे. सर्वसामान्य माणसाला त्याचा देखावा होता कामा नये. देखावा केल्याने काही फरक पडत नाही, त्याचं कोणतंही पुण्य मिळत नाही. पुण्य मिळवण्यासाठी काय करायचं? तथागतांनी सांगितलेलं कुशल काहीतरी करा ना. गोरगरिबांना दान द्या, श्रमणांना दान द्या, त्यांना त्यांचे आजार वगैरे असतील त्याच्याकडे लक्ष द्या. अनाथ आश्रम असतील, कुठे कॅन्सरचे हॉस्पिटल्स असतात तिथे दान करा. म्हणजे पैसे तुम्हाला खर्च करायचे तर पुण्य मिळतील अशा ठिकाणी खर्च करा. तुमच्या मुलाचा वाढदिवसाला तुम्ही खूप खर्च केला, त्यातून कोणतंही पुण्य मिळत नाही. हे धम्म म्हणजे सायन्स सांगतं. सायन्स तुमच्या चित्तावर ते एम्बॉस होतं. तुम्ही तुमच्याकडे असलेल्या पैशाची उधळपट्टी केली आणि त्याचा विपाक आहे निश्चितच. आणि म्हणून हे जे महाराजांचं वचन आहे काय की आवाह विवाहे सुवा पुत्र लाभे सुवा तम्मीच अन्यमीच जन उचावच मंगलन करवते, निरर्थंच मंगलन करवते. निरर्थक खर्च करतात, निरर्थक देखावा करतात. तो देखावा आपण करायचा नाही. बिंग बुद्धिस्ट करा, मिनिमम करा. त्याच्यामध्ये काय असायला पाहिजे? धम्म प्रवचन आणि एक छोटंसं भोजनदान आपल्या ऐपतीप्रमाणे करायचं. स्नॅक्स दिलं छोटंसं तरी चालतं, नाही दिलं तरी चालतं, चहा पाणी केला तरी चालतो. एवढंच केलं पाहिजे, असंच केलं पाहिजे असं नाही, पण तो विधी झाला पाहिजे आणि धम्म प्रवचन झालं पाहिजे. This is the important. लग्न समारंभामध्ये काय महत्त्वाचं असतं? तो विधी, बरोबर? काय होतं, एक तर तो नवरा कुठल्या तरी नवरा किंवा नवरी लग्नाच्या स्टेजवर किती वाजता येतात? काय टाईम दिलेला असतो त्यांना? पत्रिकेमध्ये जी वेळ जाहीर असते ती पाळली जाते? नाही पाळली जात. एक पक्कं लक्षात ठेवा सर्व लोकांनी, जी लग्नपत्रिकेमध्ये वेळ दिलेली आहे त्यापेक्षा फक्त 15 मिनटं त्या नवरा नवरीला माफ करा, नाहीतर सरळ हॉल सोडून निघून जा. थांबायचं नाही तिथे, काय आवश्यकता नाही. हे फालतू लाड चाललेले आहेत. कधी या कधी करा, 2-2 3-3 तास लोक वाट बघतात हॉलमध्ये. का त्यांना काही कामधंदा नाही का लोकांना? तुम्हाला कोणी अधिकार दिला लोकांचा वेळ बर्बाद करण्याचा? आणि एवढा वेळ बर्बाद करणं, time is a gold, time is gold. म्हणून एवढा वेळ या लग्न समारंभामध्ये बर्बाद होता कामा नये. तुम्ही तुमच्या दिलेल्या वेळेवर तिथे असलं पाहिजे आणि वेळ या वधूवरांच्या दोन्ही पक्षांनी विवाहाची वेळ सांभाळली पाहिजे. आणि ती वेळ उशिरा आल्यामुळे नंतर काय होतं, चला चला विधी लवकर आटपा, भुका लागल्यात लोकांना, जेवायला आले का लोक तिथे सगळे, घरी त्यांना जेवण नाही आहे. महत्त्वाचा लग्नातला सगळ्यात महत्त्वाचा काय भाग असतो? विधी. त्याला महत्त्व दिलं पाहिजे, त्याचंच महत्त्व कमी करायचं, नंतर जेवायला जायचं. मधला काळ नुसता आपले शो शायनिंग कपड्याचं प्रदर्शन असतं, सेल्फी काढा, तिकडे वंदना चालू असताना इकडे काहीतरी फालतूगिरी चाललेली असते लोकांची, गप्पा टप्पा चालू असतात. तिकडे जे कोणी विधी करते असतात तिकडे विधी चालू आहे आणि इकडे या लोकांच्या गप्पा चालू आहेत. हे काय संस्कार आहेत का? तर लग्न विधी, मंगल परिणय विधी हा ॲक्युरेट वेळेवर झाला पाहिजे. आणि संस्कार विधीची वेळ बुद्धिस्ट कल्चरनुसार सकाळी 8 ते 11 ही वेळ आहे, लक्षात ठेवा. लग्न समारंभ, मंगल परिणय किंवा कोणताही विधी असेल, नामकरण विधी वगैरे, हे सगळे विधी सकाळच्या वेळेला झालं पाहिजे. 11 नंतर कोणताही विधी करायचा नाही, काही आवश्यकता नाही करण्याची. कारण काय माहिती आहे, हा तुमचा आळस आहे, तुम्ही लवकर उठत नाही. ज्या दिवशी विधी आहे त्या दिवशीसुद्धा उठा ना, पहाटे 3-4 वाजता उठा, आटपा सगळं पटापट, 8 वाजता विधी लावून दाखवा काय तुमच्यात परिवर्तन झालेलं आहे. जर आपल्या झोपेतून उठायच्या वेळाच अजूनही 9 वाजेपर्यंत असतील तर काय बदल झाला आहे असं नाही. आचार, विचार आणि उच्चार याच्यात फरक झाला तरच काहीतरी परिवर्तन झाले आहे असं मानता येईल. हे बाबासाहेबांचं वचन आहे, मी सांगत नाही. आचार, विचार आणि उच्चारामध्ये काय फरक झालेत ते तपासले पाहिजेत आणि ते ह्या संस्कारांमध्ये दिसतात. लहान विधीचा कार्यक्रम असेल म्हणजे पुण्यानुमोदन किंवा कोणताही, तिच्यामध्ये जो काही गलथानपणा चालू आहे सध्या तो कमी केला पाहिजे लोकांनी. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यावरून इतरत्र आपली आबरू पण जाते. काय चाललं आहे तुमचं हे? त्याच्यामध्ये चित्रविचित्र चर्चा पण होतात. ते कधी पण येतात स्टेजवर लोक, ते वधूपक्ष वर पक्ष आणि लोक मूर्खासारखे खाली बसलेले असतात. तर असं नाही, कट टू कट. मी आता बाहेरच्या दुनियेतली काय उदाहरणं देणार नाही. एकदा इंग्लंडला गेलो होतो आणि तिथे मी प्रत्यक्षात बघितलं, विवाहाच्या वेळेला धाड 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 त्या सगळ्या गाड्या चर्चकडे आल्या. आम्ही तिथे उपस्थित होतो. अरे काय केवढी शिस्त, माणसं करोडपती लोक आहेत, त्यांच्याकडे शिस्त ना, आपण आपल्याकडे काय आहे, शिस्तसुद्धा नाही. तर शिस्त असल्याशिवाय तर डेव्हलपमेंट होत नाही, विकास होत नाही. संस्कृती, संस्कार हे शिस्तीशिवाय कळत नाहीत आणि शिस्त टाईम पाळण्यापासून सुरुवात होते. वेळ पाळणं ही पहिल्या शिस्तीची सुरुवात असते आणि म्हणून हे विवाह विधी वेळेवर झाले पाहिजेत. काय आहे की मगाशी सांगितलं, 7व्या वर्षी धम्मदीक्षा दिली पाहिजे मुलाला. त्या काळात त्याला आनापानसुद्धा शिकवलं पाहिजे. आनापान म्हणजे श्वासाचं ऑब्झर्वेशन. नियमितपणे त्याने श्वासावर तो आनापान केलं पाहिजे घरामध्ये, किमान 5 मिनटं 10 मिनटं ते रोज आनापान करण्याचा त्या मुलाला सराव असायला पाहिजे. नियमितपणे जेव्हा केव्हा बुद्धवंदना म्हणत असेल किंवा काही घरामध्ये एखादी उदबत्ती लावली बुद्धांच्या मूर्तीपुढे, त्याला तशी सवय लागली, मुलाला लावून दिली की बाबा तू उदबत्ती लाव नंतरच नाश्ता करायला बस, असं सवय लावलं तर चांगलं आहे ना. संस्कार पडत जातात ना डोक्यावर मुलांच्या. आणि तशी काय सवय नाही, झोपेतून उठलाय, तोंड धुतलं नाही धुतलं, जेवला निघाला बाहेर, अशा पद्धतीने ते जमणार नाही बरोबर. म्हणजे ते संस्कार नाही राहत त्याच्यामध्ये. तर काहीतरी ते तसं झालं पाहिजे.
आणि त्यानंतर मधला एक आपला हे राहून गेला, वयाचं 17वं वर्ष. संघदीक्षेवर आपण चर्चा केली. त्यानंतर वयाच्या 17व्या वर्षी साधारणपणे तो मेडिटेशन शिकू शकतो, विपस्सना ज्याला म्हणतात. तर या विपस्सनेला मुलांना पाठवणं, मेडिटेशनचा पहिला भाग तर तुम्ही शिकवलेला आहे समजा की वयाच्या 7व्या वर्षी आनापान, पण पुढचा जो भाग आहे विपस्सना, जसं मॅट्रिकनंतर तुम्ही कॉलेजमध्ये टाकता ना मुलांना SSC झाल्यानंतर, त्याच पद्धतीने त्यांना विपस्सना शिकायला नंतर पाठवलं पाहिजे. 10 दिवसाचा तो कोर्स असतो, अनेक सेंटर्स आहेत, त्या सेंटर्समध्ये प्रवेश घेऊन त्या मुलाला तिथे विपस्सना शिकवायला पाठवलं पाहिजे. त्याचा त्याला पुढच्या आयुष्यामध्ये माइंड कॉन्सन्ट्रेट करून पुढील विद्या आत्मसात करायला त्याच्यामध्ये एक वेगळी शक्ती येते आणि ती साधनेमुळे येते, ती त्याला शिकवलीच पाहिजे आणि त्यामुळे त्याला योग्य संस्कारसुद्धा येतात. तर 17व्या वर्षी तुम्ही त्याला विपस्सना शिकवल्यानंतर पुढे काय येतं, मग बाकीचे विधी तर आपण आधी चर्चा केली, ते नंतर येतात. त्यांना मूलबाळ होणं, मुलाबाळांना काय संस्कार द्यायचे त्या विधीवर चर्चा झाली. पुढच्या काळामध्ये मनुष्य कधी कधी आता वृद्धत्व असेल काय, तर तो आजारी पडतो. काय पडतो? आजारी पडू शकतो. मग प्रत्येक माणसाला जरा जाती जरा मरण तथागतांनी सांगितलेलं आहे, कारण जे आर्य सत्य आहे 4, त्यातलं हे चौथा आहेच की दुःख माणसाला आहे, तो कधी ना कधी आजारी पडतो. आजारी पडतो तर अशा वेळेला पहिलं त्याचं काय आऊट होतं? मन आऊट होतं. काय होतं? मन. तर मन जे काही त्याचं वीक होतं, घाबरतो तो आजाराला, त्यामुळे आजार गती घेतो, आजाराला आणखी गती मिळते. आणि समजा आणखी 4 वर्ष जगणार असेल तर तो त्या वर्षातच निघून जातो. ही अशी परिस्थिती का? तर मन कमकुवत झालेलं असतं. म्हणून तर मन कमकुवत होता कामा नये, मनाची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी ती विपस्सना शिकायची आहे, कारण विपस्सनेने मन मजबूत होतं, आनापानने सुद्धा मन सशक्त होतं, त्यामुळे त्याला कुणाच्या पुढे भीक मागावी लागत नाही. मन सशक्त असेल तर तो तेवढा स्वाभिमानी पण राहतो, आणि हे मन सशक्त असेल तर आजारपणामध्ये जर आजारी व्यक्तीच्या बाजूला भोजंग सुत्त किंवा एक दुसरं एक सुत्त आहे गिरिमानंद सुत्त, या सुत्ताचं जर तिथे पठण झालं, 4 माणसांनी केलं किंवा रेकॉर्ड जरी लावली त्या माणसाच्या जवळ, तरी त्या सुत्तामधले शब्द, त्यातून त्याला मिळणाऱ्या प्रेरणा त्याला आजारपणातून बाहेर येण्यासाठी मदत करतात. याच्यामध्ये अंधश्रद्धा कोणतीही नाही, हे शास्त्र आहे. त्याचं चित्त ज्यावेळेला स्वतःच्या आजारपणाकडे वेगळ्या नजरेने बघू लागतं, की याच्याशी माझा संबंध नाही. तर त्यावेळेला तो आजारपणातून बाहेर येऊ लागतो. त्याचे चित्त सशक्त होतं, मन सशक्त होतं. त्यामुळे मन मजबूत करण्यासाठी त्याला आनापान शिकवणं त्याच्या वयाच्या 7व्या वर्षी आणि 15व्या वर्षी, 17व्या वर्षी त्याला विपस्सना शिकवणं हे अत्यंत आवश्यक आहेत. त्यानंतर आजारपण आहे, त्यानंतर जरा मरण येतं, मृत्यू येतो कधी ना कधी, प्रत्येकाला तो आहे. जगात असा कोणी माणूस नाही की अमर आहे म्हणून, त्याला मृत्यू आहे. मृत्यूनंतर काय की सर्वसामान्यपणे जे संस्कार होतात तिथे हल्ली आता ते एक सवय लागली भाषणबाजी करण्याची. प्रेतावर सुद्धा भाषणं ठोकतात लोक. प्रेतावर कोणतंही भाषण होता कामा नये, अजिबात नाही. प्रेत असेल तर त्याची जी व्यवस्था करायची तिथे काय तुम्हाला एक दोन गाथा घ्यायच्या असतील त्या गाथा घेणं, शक्यतो फक्त त्रिशरण पंचशीलच घ्यायचं असतं, बाकी कोणतीही गाथा नाही घ्यायची. डायरेक्ट सरणावर देह ठेवल्यानंतर तिथे आपण शेवटची गाथा जी घेतो ज्याला काय म्हणतो आपण शरणगमन, काय की नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम. हे तिन्ही शरण तिथे घ्यायचे आहेत. ते संपलं, भाग संपला. त्यानंतर कोणता विधी तो पुण्यानुमोदन. पुण्यानुमोदनामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात भाषणबाजी, म्हणजे ॲक्च्युअल बरेच लोक भाषणाची खाज भागवण्यासाठी पुण्यानुमोदनात येतात आणि तिथे त्या माणसाची काही माहिती नसतानाही त्याच्यावर बोलत बसतात. काहीही म्हणजे खोटं नाटं पण बोलत असतात आणि रिलेशन प्रस्थापित करत असतात. काही लोक तर पक्षाचा प्रचार करायला पण येतात तिथे. ही सगळी चुकीची गोष्ट आहे. अशा पद्धतीने होता कामा नये. तर ही सगळी भाषणबाजी बंद करणं हे ज्या व्यक्तीचं पुण्यानुमोदन आहे त्या घरातल्या माणसांची ती जबाबदारी आहे. कोणतीही तिथे भाषणबाजी होणार नाही. जे कोणी चांगले साहित्यिक असतील, लेखक असतील, अशा लेखकाकडे बसून मधला जो काही समजा 8-10 दिवसाचा काळ आहे त्या काळामध्ये त्या माणसाचं संपूर्ण चरित्र 2 फुलस्केपमध्ये लिहायचं आहे. किती? जास्तीत जास्त 2 फुलस्केपमध्ये, की त्या माणसाने समाजासाठी अमुक अमुक काम केलेलं आहे, कुटुंबासाठी अमुक अमुक काम, ती सगळी माहिती एकाच व्यक्तीने, ज्याचं डिक्शन चांगलं आहे, प्रोनाऊन्सिएशन चांगलं आहे, अशा व्यक्तीने ती फक्त जाहीरपणे वाचून दाखवणं सर्व उपस्थितांच्या समोर. म्हणजे आधी काय ज्या गाथा घ्यायच्यात पूजेच्या, त्या पूजेच्या गाथा घ्यायच्यात, त्यानंतर त्याचं जे काही मृत्यूलेख म्हणूया आपण त्याला, सर्वसाधारणपणे पेपरला येत असतो, वर्तमानपत्रात मृत्यूलेख येत असतो, तुमच्या सर्वसामान्य माणसाचा सुद्धा मृत्यूलेख लिहिला गेला पाहिजे आणि तो वाचला गेला पाहिजे. तो वाचल्यानंतर त्याच्या प्रती उपस्थितांना सर्वांना वाटा.
कुणी पण उठेल आणि त्या माणसाबद्दल बोलेल, याच्यापेक्षा घरातल्या माणसांनी आणि काही संबंधितांनी त्या माणसाबद्दलची व्यवस्थित माहिती एकत्रित करून त्याचं डॉक्युमेंट करून ते डॉक्युमेंट तिथे सर्वांना वाटा, एकाने ते वाचा आणि त्यानंतर साधारणपणे अर्धा पाऊण तासाचं प्रवचन ठेवा. नंतर काय तुमचं भोजनदान असेल, पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम समाप्त. पुण्यानुमोदन म्हणजे काय? त्या व्यक्तीने जे काही पुण्य केले त्याला आमचं अनुमोदन आहे. म्हणजे पुढचं त्याचं जे कुठलंही आयुष्य असेल त्याला त्याच्या पुण्याला आमचं अनुमोदन आहे, त्याला ती एक प्रकारचे पॉवर देण्याचा भाग आहे. आणि घरात ते लोक आहेत त्यांना दुःखातून बाहेर येण्यासाठी जी काही सांत्वना करणं असतं तेवढाच भाग असतो पुण्यानुमोदनामध्ये. पण त्याच्यामध्ये हा जो काही वाचाळ वीरांचा जो काय तमाशा चाललेला असतो, नाही नाही ती भाषणं ठोकतात, तर ती भाषणबाजी पूर्णपणे बंद करून त्या व्यक्तीवर एक मृत्यूलेख लिहिला जावा, त्या मृत्यूलेखाचं वाचन व्हावं आणि त्या मृत्यूलेखाचे पेपर्स, त्याचे झेरॉक्स उपस्थितांमध्ये वाटा. 50 लोक असतील, 100 लोक असतील, 100 कॉपी काढून वाटा. झालं तुमचा पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम संपला. आणि हे सगळे संस्कार त्याच स्टेपने जर व्यवस्थित पूर्ण केले तर तुमची ऑटोमॅटिक एक संस्कृती प्रस्थापित होते. बौद्धांमध्ये हे असं असं होतं, बाहेर ते तसं तसं दिसलं पाहिजे, नाहीतर जो काही गोंधळ चाललेला आहे तो बघून हद्दीच्या बाहेरचा जो माणूस आहे तो उदास होतो. बौद्ध होऊन यांच्यामध्ये काय बदल झाला असं म्हणतात कधी कधी. फक्त पुजाऱ्यांच्या कैदेतून सुटलो याचा अर्थ आपण सैराट वागलं पाहिजे असं नाही, त्याची काही मर्यादा आहे, ती आपण पाळली पाहिजे. म्हणून हे सगळे संस्कार विधी कमीत कमी खर्चामध्ये, दिखावा होणार नाही कोणत्याही प्रकारचा, कमीत कमी देखाव्यामध्ये हे विधी संपन्न झाले पाहिजेत अशी सर्वांना एक विनंती करतो. आपण या गोष्टीवर त्याची अंमलबजावणी कराल, त्याच्या बारकाईने विचार कराल, एकमेकाला सांगाल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण या चॅनललाही सबस्क्राईब करावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि इथे थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.